AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक व अध्यक्ष तसेच माजी कॅबिनेट मंत्री महादेव जानकर यांनी आज दैनिक समर्थ गावकरीला विशेष मुलाखत दिली. यावेळी मंत्रालय प्रतिनिधी श्री विष्णू बुरे यांनी जानकर साहेबांना वृत्तपत्राची भेट म्हणून सुपूर्द केले. संवादात जानकर म्हणाले, सरकार शेतकऱ्यांची दिशाभूल करत असून अशा भूलथापांना शेतकऱ्यांनी बळी पडू नये.
अ, नमस्कार, मी विष्णू बुरे, ए व्ही पी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत इथे राष्ट्रीय समाज पक्ष जे ऑफिस आहे, अ, त्या ऑफिसमध्ये आपल्यासोबत आहेत राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक तथा अध्यक्ष महादेव जानकर साहेब आहेत. तर साहेब, आजकाल जो शेतकऱ्याची दिशाभूल सरकार करते, वोट वोटिंगच्या आधी जे आश्वासन देते की तुमचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्याची एक प्रकारे दिशाभूल होत आहे आणि शेतकरी खूप आत्महत्या करत आहे. आपण प्रदेश दौरा करत आहात, तर काय सांगाल आता जे सर शेतकऱ्याची दिशाभूल हे सरकार करत, तर काय सांगाल?
राष्ट्रीय समाज पक्षानं या महिन्यात दोन आंदोलनं केली शेतकऱ्यांच्याबद्दलची. स्वतः एकशे ब्याण्णव तालुक्यात राष्ट्रीय समाज पक्षाने तहसीलदारला निवेदन दिलं की सात बारा कोरा करा. हे आम्ही म्हणत नाही, तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस विधानसभेच्या वेळेस सात बारा कोरा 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 हे तेच म्हटले होते. त्यांनी दिलेला शब्द राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पाळावा म्हणून आम्ही एकशे ब्याण्णव विधानसभा वाईज राष्ट्रीय समाज पक्षाच्या लोकांनी तहसीलदारला निवेदन दिलं. आणि काल पंचवीस तारीख, मला वाटते ते तेवीस तारखेला राष्ट्रीय समाज पक्षानं जवळजवळ एकोणतीस जिल्हा अध्यक्ष कलेक्टरला धरणे आंदोलन दिले. तर तिसरं आंदोलन असेल ते आमचं जोरातचं असेल सरकारला की सात बारा कोरा करावं शेतकऱ्यांचा, कारण शेतकऱ्याच्याबद्दल एवढी उदासीनता या सरकारमध्ये आहे. तुम्ही काय करताय, लोकांना फसवत फसवत आणल्यागत करताय, डिले टाईम करण्यासाठी कमिटी नेमताय, परंतु एखादा दुसरा मार्ग समृद्धी असेल, शक्ती मार्ग असेल, मेट्रो असेल, ह्याला काय कमिटी नेमत नाही. तुम्ही ऑन the spot दहा हजार कोटी, वीस हजार कोटी, एक लाख कोटी लगेच देताय. म्हणजे ही डुप्लिकेट पॉलिटिक्स बंद करावं राज्य सरकारनं. आणि शेतकऱ्याच्या हिताचं आपण जे बोललाय, आम्ही तर काय म्हणलो नव्हतो, तुम्हीच सांगितलं होतं, तुम्ही बोललेल्याचं योजनाचं मा मान्यता द्यावी आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा, ही राष्ट्रीय समाज पक्षाची त्यांना आपल्या माध्यमातून जाहीर मागणी आहे.
आता शेतकऱ्याचे मुद्दे तर खूप आहे, असे वेगवेगळ्या लाईट असेल, वीज असेल किंवा कर्जमाफी असेल. आता तो मुद्दा बाजूला ठेवून आता हिंदी मराठी हा मुद्दा सरकारने उचलून धरलेला आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, माझं म्हणणं आहे की हिंदी आणि मुद्दा हा सामाजिक करायचा आहे का राजकीय करायचा आहे? या देशामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की पहिली ते चौथीपर्यंत मातृभाषेत व्हावं, म्हणजे मराठीतच पाहिजे, पण पाचवीनंतर हिंदी पाहिजेच. हिंदी आणि इंग्लिश कंपल्शन पाहिजे. का तर जगात फिरायचं असेल तर इंग्लिश पाहिजे आणि देशात फिरायचं असेल तर हिंदी पाहिजे. त्यामुळं आमचं स्पष्ट भूमिका आहे विशेष म्हणजे की बाबा तुम्हाला राजकारण करायचं असेल तर या सरकारच्या विरोधात आमचं राजकारण करायचं असेल तर आम्ही एकत्र येऊ, चाहे राज असतील, उद्धव असतील, कोण हे असेल, मवी असेल, एम व्ही असेल यांच्याबद्दल. परंतु आमचं स्पष्ट म्हणणं आहे, पार्लमेंट हिंदीत चालतं देशात बहुतांशी, आणि एवढंच नाही तर सर्वच कोर्टं इंग्लिशमधनं चालतात. खेडेगावातला माणूस असला, बुलढाण्याचा घ्या, वाशिमचा घ्या, सातारचा घ्या, नागपूरचा घ्या, गडचिरोलीचा घ्या, तर तो बिचारा देताना पण जे ऑर्डर करतो त्यावेळेस कशाची करतो, इंग्लिशमधली करतो. मग आमचं म्हणणं आहे इंग्लिश बी मस्ट पाहिजे, कुठल्या भाषेचा द्वेष करता कामा नये. या देशामध्ये पंचावन्न टक्के लोक हे स्थानिक पा स्थानिक लँग्वेजमध्ये बोलतात. कोण भोजपुरीमध्ये बोलतं, कोण तमिळ, कोण कन्नडमध्ये, कोण गुजरातीमध्ये, कोण मराठीमध्ये, परंतु मेजॉरिटी महा भारतातली लोकं ही हिंदीमध्ये चालते. आता साऊथ सायडरला हिंदीबद्दल विरोध केला जातो, परंतु हिंदी ही आमची राष्ट्रभाषा आहे आणि महाराष्ट्र ही मा मराठी ही आमची मातृभाषा आहे. आईचा सन्मान केलाच पाहिजे. पण आईचा सन्मान कुठं? चौथी पाचवीपर्यंत. पाचवीनंतर काय केलं पाहिजे तुम्ही? सारं जगातलं नॉलेज आलं पाहिजे, या मताचा राष्ट्रीय समाज पक्ष आहे. आणि त्या दृष्टीनं आता उद्या राजसाहेबांचा हिंद पक्षविरहित मोर्चा आहे. मलाही रात्री त्यांचं निमंत्रण आलेलं आणि मी जाणार आहे त्याला, कारण हा राजकारणाचा भाग म्हणून जाणार आहे मी. परंतु आमच्या स्पष्टाची स्पष्ट भूमिका आहे, पहिली ते चौथीपर्यंत तुम्ही मराठी कंपल्शन करा आणि पाचवी च पाचवीनंतर तुमची हिंदी, इंग्लिश वगैरे कंपल्शन असावं. ही स्पष्ट भूमिका आहे, सरळ सरळ. आणि परत आमच्याच पक्षानं पहिला नारा दिलता की वन नेशन वन एज्युकेशन. काय होतं आहे, जिल्हा परिषदचा मुलगा यू पी सीला टिकत नाही, इंग्लिशमध्ये टिकत नाही. तुम्ही सी बी सीचा पोरगा टिकतो. मग सी बी सी वेगळं, जिल्हा परिषद वेगळं, नगरपालिका वेगळं, महाराष्ट्र बोर्ड वेगळं, एच एस सीचं बोर्ड वेगळं. तर हे न करता देशातल्या सर्व मुलांना एकच एक्झाम आणि एकच पेपर ठेवा, एकच विषय सब्जेक्ट ठेवा. सब्जेक्टच्या दृष्टीनं तुम्ही काय करा की एकच युनिव्हर्सिटी ठेवला किंवा एकच अभ्यासक्रम ठेवा. तुम्ही काय करताय वेगवेगळं. आता मी राष्ट्रीय समाज पक्षाचा अध्यक्ष आहे, माझा घरातला पुतण्या असेल तो काय सी बी सीत चुकणार, आणि एक गरीब दुसरा मुलगा आहे त्याचा पोरगा जिल्हा परिषद चुकणार, आणि दोघं इंग्लिश मिडियममधनं आय एसला बसायला गेल्यावर आमचा पुतण्या पुढं जाणार आणि तो बिचारा शेतकऱ्याचा मुलगा मागे राहणार. त्यामुळे या देशामधली एज्युकेशन सिस्टम पहिली बदलली पाहिजे. काय होतं आहे, एखाद्या देशावर हल्ला करायचा असेल तर तिथं काही करू नका, तिथं एज्युकेशन फक्त देऊ नका, तिथली जनता अडाणी ठेवा. ही पॉलिसी भारतीय जनता पार्टीची आहे असं स्पष्ट माझा आरोप आहे. काँग्रेस बी तेच करत होतं, पण आता काँग्रेसला तर शिवाय देण्यात काय अर्थ नाही, मेलेला साप आहे ते. आता कोण आहे जिवंत? कोण? B J P. B J पीचा दावा आहे की बहुजन समाजाला, राष्ट्रीय समाजाला शिक्षण नीट मिळू नये, ह्यांची माणसं हे गतिगत व्हावीत, ही भूमिका त्यांचा अजेंडा आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे. तर भारतीय जनता पार्टीपासून बहुजन समाजानं सावध राहावं ही आमची भूमिका.
आता शेवटचा प्रश्न, आता काही दिवसातच महानगरपालिकेचं मतदान येणार, तर आपल्या पक्षाकडून काही तयारी चालू आहे का?
आमच्या पक्षाची स्वतंत्र सर्व ठिकाणी चालू तयारी आहे. आम्ही महाराष्ट्रात नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा सर्व राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर स्वतंत्र ताकदीत आम्ही लढण्याची तयारी आमची बहुतांशी होत आहे.
साहेब, तुम्ही आता महाराष्ट्र दौरे करता, जनसामान्याच्या हाकेला धावून जाता, तर जनतेला काय आवाहन कराल आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
आमचं म्हणणं आहे, जनतेनं भूलभुलयाला थापा न पडता किंवा पैशाच्या जोरावर सत्तेच्या बाजूला न जाता खरं काय आहे ते शोधण्याचा प्रयत्न करावा आणि एन डी ए सरकारला मतं न देता त्यांनी रिजनल ज्या पार्ट्या तिथल्या तिथल्या आहेत तर त्यांचा व्होकलचा आवाज लोकल बनण्याचा प्रयत्न जनतेनं करावा. शेतकऱ्याचा प्रश्न असेल, एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल, महिलांचा प्रश्न असेल, युवकांचा बेरोजगारांचा प्रश्न असेल. एम पी एस सीला मुलं बसतात, परीक्षाच नाही त्यांच्या, चार चार टर्म त्या मुलांच्या वय वाया वायाला गेली. म्हणजे ती ही अवस्था कुठेतरी बदलली पाहिजे. आणि या सरकारला काय करायचं, भूलभुलैया जाहिरातीच्या मनी माफिया मीडियाच्या जीवावर राज्यकारभार करावायचा आहे. या देशातली लोकशाही खतम करायची आहे, त्यांना संविधान खतम करायचं आहे आणि आम्हालाच आमचं आमचंच राज्य कसं आणायचं आहे ही भूमिका ह्या भारतीय जनता पार्टीची आहे. ह्याच्यापासून जनतेनं सावध राहावं हे नम्र माझं आव्हान आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.